हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला आज बोलूया एका विषयावरती गप्पा म्हणजे गप्पा पण नाहीत मारायच्या, तर मला आज एक विषयावरती बोलायचं. तर पहिल्यांदा तुम्हाला वातावरण दाखवते. तर बघा, असं सुंदर असं वातावरण आहे. हवा पण सुटली, थोडी हवेची झुळूक सुटलेली आहे. तर चला बसून बोलते. तर मला कमेंट्सवरती विषय बोलायचा आहे. तर मला सारख्याच कमेंट्स येत आहेत, तर मी तुम्हाला थांबा सांगते. तर एका दादांनी मला कमेंट्स केली, तुला घरचे वगैरे कामं असतात का नसतात, तू नुसते व्हिडिओ बघत बसतेस, घरची परवानगी. तर हो दादा, मला घरची परवानगी आहे, तर म्हणूनच व्हिडिओ बनवते. लाईट गेली बरं का, त्यामुळे तसं दिसतंय. तर घरची परवानगी आहे त्यामुळेच मी व्हिडिओ बनवते, सारखं सारखं लाईव्हला जाते. तर मला म्हणजे घरची परवानगी असल्याशिवायच मी लाईव्हवरती जाते. तर म्हणजे बडबड करत बसते. म्हणजे तुझं काय म्हणणं आहे का, मला घरी कामे वगैरे नसतात? मला भरपूर कामं असतात घरामध्ये. आणि झालं तर मी कमेंटचं उत्तर आता दिलेलं आहे आणि शॉर्ट व्हिडिओमधून पण दिलं आहे. तर तुझ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. हा नक्की व्हिडिओ तो बघ. आणि असा मोठ्या ह्याच्यामध्ये. आणि अजून एक दादानी मला कमेंट्स केली, कोणीतरी यायचं ना अग्रे वेगरे व्हिडिओ बनवायचे. आणि तर तुला तू आहे ना, तुला तू एकच म्हणजे यूट्यूब स्वतः चॅनल खोल, स्वतः चॅनल खोलून निसता तू म्हणजे कॅमेरा पुढे खूप धरून तू शॉर्ट व्हिडिओ काढून दाखव मला. त्यावेळेसच मानते की तू म्हणजे आगरे वगैरे तुला अरे मग किती घरचे काम वगैरे असून तू म्हणजे आम्ही काम वगैरे करून मेहनतीने व्हिडिओ बनवतो तरीसुद्धा तुला म्हणजे असं तू हे करतोस, अशी कमेंट्स करतो, तुला कळतं का काय? आणि ह्याचा अर्थ तुम्हाला वाटत असेल घरी काही काम वगैरे नसतात, मला भरपूर काम असतात, कामं करूनच त्यातूनच व्हिडिओ वगैरे बनवते. तर तुला बघायचं आहे का, म्हणजे विचारायचं आहे का? तर माझ्या मिस्टरांना बघ आता मी म्हणजे माझ्या मिस्टरांकडूनच परवानगी आहे मला व्हिडिओ काढण्यासाठी. तर बघ, होय व हो इकडे हो, एकच मिनिट येऊन जावा. तर बघा, तर मला परवानगी आहे का नाही ती तर तुम्हाला दाखवते परत नंतर ना, मला कमेंट्स येणार नाही आगरे वगैरे. तर आहे ना, मी म्हणजे मेहनतीने खूप व्हिडिओ बनवते, तर त्यातूनही अशा कमेंट्स येतात. प्लीज अशा कमेंट्स करू नका.
परवानगीचं मी आता दोघा दोघाचा व्हिडिओ बनवून टाकलेला, त्याच्यात काय परवानगी नाही.
या ना इकडे या, या नाही परवानगी असते का?
आता दोघाचा व्हिडिओ बनवून टाकलेला आणि त्यात काय म्हणते मग?
तर इकडे या, या तर इकडे या, इकडं इकडं.
हा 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 उठ उठ उभा.
तर बघा, असते का नाही हो मला व्हिडिओ काढायला परवानगी?
हा मग आता दोघाचं बनवून टाकीत नाही होय. कसं विचारते दोघाचं तुला परवानगी?
अहो त्या नाही तरी परत नंतर ना रिपीट कमेंट्स येते आहेत, पण येते ना रिपीट कमेंट्स पण परत नंतर ना.
आता आपण दोघांनी समजा बनवून टाकलेलं आहे तर
आणि आग्रह वगैरे व्हिडिओ चांगले नसते ना तू तर बनवून, तू स्वतः आहे का ना यूट्यूब चॅनल खोलून आहे ना मला म्हणजे शॉर्ट व्हिडिओ नुसतं बनवून टाक.
कॅमेऱ्याचं इकडे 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 बघायचं असतं कॅमेऱ्याकडे, तेव्हा दिसतं ते.
हा हा तर शॉर्ट व्हिडिओ बघून टाक तू नुसतं, तर मग तुला मानते की तू म्हणशील ना आग्रह वगैरे बनवतो कसं बनतो, तुला येतात का बघू.
कॅमेऱ्यावर बघायचं.
चला तर आज तर मी कमेंटचं उत्तर दिलेलं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला श्री स्वामी समर्थ. कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट्स करून सांगा मला. आणि तर बघा तुम्हाला असे रोजच व्हिडिओ बघायला भेटतील.
श्री
तर बघा मस्त असं वातावरण झुळूक आहे. तर बघा कसलं मस्त, हां मस्तपैकी बघा कसलं वातावरण आहे.
जय श्रीराम म्हणायचं विसरली का?
मला ह्या वातावरणामुळे तर छान वाटतं. तर मोकळं वातावरण आहे.
जय श्रीराम म्हणायचं विसरली.
आणि पुन्हा त्यानंतरनं म्हणजे असं असं फ्रेश असं दिवसभर तर खूपच ऊन असतं, पण संध्याकाळी खूपच छान, पण लाईट गेल्यामुळे असं दिसत असेल. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि जय श्रीराम. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय.